तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Royal Sheti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत की जे काही विद्राव्य खत आहे, तर त्या विद्राव्य खतांची आपण आज कार्यपद्धती पाहणार आहोत. तर या कार्यपद्धती पाहण्यामध्ये आज आपण तीन विद्राव्य खतांची कार्यपद्धती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम नंबर 1चा विद्राव्य खत आहे की 1261 123216. 123216 हा असा विद्राव्य खत आहे. तर या विद्राव्य खताची कार्यपद्धती काय आहे, तर हे फुलकळी जास्त येण्यासाठी, फुलधारणा जास्त होण्यासाठी याचा वापर करतात. कोणत्याही पिकामध्ये तुम्ही वापरू शकता. कापूस असेल तर कापसामध्ये सुद्धा हे वापरायला आपल्याला जमत आहे. त्याच्यानंतर दुसरा विद्राव्य खताची आपण कार्यपद्धती पाहणार, तर दुसरा विद्राव्य खत असा, त्या खताचं असं नाव आहे की 10-26-26. तर हा 10-26-26 हा जो काही खत आहे, तर ह्या विद्राव्य खताची आपण कार्यपद्धती पाहणार आहोत. तर हा विद्राव्य खत केव्हा आपण आपल्या पिकांमध्ये वापरला पाहिजे, तर हा विद्राव्य खत आपण आपल्या पिकामध्ये ज्यावेळेस फळांची साईज वाढवण्यासाठी आपल्याला गरज असते त्यावेळेस हे चांगल्या क्वालिटीची, चांगली क्वालिटी होण्यासाठी हे आपण खत आपल्या पिकामध्ये वापरू शकतो. त्याच्यानंतर 005234 हा जो काही खत आहे, तर हा जो विद्राव्य खत आपण झाडांची वाढ थांबवून फुलं आणि फळधारणा जोमदार पद्धतीने करण्यासाठी, फळांची साईज वाढण्यासाठी ह्या खताचा आपण वापर करीत असतो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि असेच माहिती पाहण्यासाठी Royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.